कळवण. पाणदेव स्वर्गीय ए.टी. पवार यांच्या 88व्या जयंतीनिमित्त दळवट येथे अभिवादन. विकास पुरुषाला हजारो समर्थकांची नतमस्तक आदरांजली. कळवण. कळवण सुरगाणा तालुक्याच्या सर्वांगीण विकासाचे शिल्पकार, माजी मंत्री आणि पाणदेव म्हणून लौकिक असलेल्या स्वर्गीय ए.टी. पवार यांच्या 88व्या जयंतीनिमित्त दळवट येथील शक्तीस्थळी अभिवादन कार्यक्रम भव्य दिव्य वातावरणात पार पडला. संपूर्ण परिसरात भक्तिभाव, आदर आणि कृतज्ञतेची वातावरणात जनता मोठ्या संख्येने उपस्थितीत होती. कार्यक्रमास आमदार नितीन पवार, जिल्हा परिषद माजी अध्यक्ष जयश्रीताई पवार तसेच ए.टी. पवार इंटिग्रेटेड डेव्हलपमेंट फाउंडेशनचे अध्यक्ष ऋषिकेश पवार यांनी उपस्थित राहून स्वर्गीय पवार साहेबांच्या प्रतिमेस पुष्पहार अर्पण करीत त्यांच्या कार्यास अभिवादन केले. या कार्यक्रमाला कळवण नगराध्यक्ष कौतुक पगार, बाजार समितीचे सभापती धनंजय पवार, माजी जिल्हा परिषद सदस्य यशवंत गवळी, राष्ट्रीय काँग्रेस तालुका अध्यक्ष राजेंद्र भामरे, पंचायत समितीचे माजी सभापती मधुकर जाधव, शिवस्मारक समितीचे अध्यक्ष भूषण पगार, शेतकरी संघटनेचे प्रांतीय उपाध्यक्ष देविदास पवार, तालुका अध्यक्ष बाळासाहेब शेवाळे, दळवट सरपंच लक्ष्मण पवार, बाजार समिती संचालक शीतलकुमार आहिरे यांच्यासह असंख्य मान्यवर, कार्यकर्ते आणि ग्रामस्थ उत्स्फूर्तपणे सहभागी झाले. स्वर्गीय पवार यांच्या कार्यकाळात सुरू झालेल्या जलसिंचन प्रकल्पापासून रस्ते, वीज, शिक्षण, आरोग्य, शेती विकास आणि आदिवासी भागातील क्रांतिकारी उपक्रमांची उजळणी यावेळी करण्यात आली. त्यांच्या दूरदर्शी योजनांमुळे कळवण सुरगाणा पट्ट्याला मिळालेली सुजलाम सुफलाम ओळख भावनिकपणे स्मरली गेली. गावागावातून आलेल्या नागरिकांनी पानदेव यांच्या विकास परंपरेला नवी ऊर्जा देण्याचा संकल्प व्यक्त केला. आजचा कार्यक्रम संपन्न होताना दळवटचे शक्तीस्थळ पुन्हा एकदा स्वर्गीय पवार साहेबांच्या स्मृतीने लोकाभिमानाने आणि कृतज्ञतेच्या भावनेने उजळून निघाले.
आपल्याबरोबर आदिवासी सेवक पुरस्कार विजेते DM Gaikwad आहेत. त्यांनी स्वर्गीय पानदेव ए.टी. पवार साहेबांचा म्हणजे फार जवळून अभ्यास केलेला आहे. इवन त्यांना त्यांच्याबरोबर जो कार्यकाल भेटला त्याच्यात आपण ए.टी. पवार साहेबांना कशा प्रकारे अनुभवलं?
आज स्वर्गीय ए.टी. पवार साहेबांची 88 जयंतीनिमित्त आज दळवट येथे त्यांच्या स्मृतीस्थळावर आपल्या मतदारसंघाचे आमदार नितीनभाऊ पवार, माजी जिल्हा परिषद अध्यक्ष जयश्रीताई पवार आणि तालुक्यातील स्वर्गीय ए.टी. पवार साहेबांवर काम करणारे सर्व कार्यकर्ते आज दादासाहेबांना त्यांच्या या स्मृतीस्थळावर अभिवादन करण्यासाठी या ठिकाणी उपस्थित झाले आहेत. मी 1995पासून जे आतापर्यंत सुमारे 30 वर्षे दादासाहेबांचं काम अगदी जवळून पाहिलं आहे. विशेष म्हणजे मी 30 वर्षापासून दादासाहेबांच्या तालमीत तयार झालो असं म्हटलं तर वावगं ठरणार नाही. दादांचं कामाचं 2 तास बी बोललो तरी कमी पडेल एवढं कार्य दादासाहेबांचं आहे. आज महाराष्ट्रात सांगोल्याचे आमदार गणपतराव पाटलानंतर सर्वाधिक वेळा निवडून येणाऱ्या आमदारांमध्ये आमदार ए टी पवार साहेबांचं नाव घेतलं जातं. म्हणजे सुमारे 8 वेळा सलग आमदार म्हणून त्यांनी राहिले, 4 वेळा त्यांनी मंत्रिपदं भोगली आहेत. आणि त्यांनी जो कळवण मतदारसंघाचा विकास केला, थोडक्यात कळवण, सटाणा, मालेगाव म्हणजे कसमादे, तो अजूनही लोक विसरलेले नाहीत आणि ते विसरण्यासारखं त्यांचं काम नाही. त्यांच्या काळात, त्यांच्या कालावधीत अर्जुन सागरसारखं धरण झालं. त्या धरणाचं महत्त्व आणि त्या धरणाला अर्जुन सागर नाव शासनानं दिलं, त्यावरूनच आमदार ए टी पवार साहेबांची जे त्यांचं कार्य किती महत्त्वाचं आहे हे लक्षात येतं. पवारसाहेबांनी ज्या आपल्या मंत्रिपदाच्या काळात किंवा आमदारकीच्या काळात कधी असं कोणत्याही गावात किंवा भागात असा भेदभाव केला नाही. जे पूर्वी काय होतं, पवारसाहेब म्हटले का तोच पक्ष आहे, यापूर्वी असं पक्ष नव्हता आणि आताही नाही. ते आजही आमच्या कळवण मतदारसंघातील जनता ही ए टी पवार हाच पक्ष आहे, तसं पवार घराण्याला मानणारा हा मतदारसंघ आहे. थोड्या मागच्या विधानसभेत थोडीफार निगेटिव्ह जे फेक नेरेटिव्ह पसरल्यामुळे थोडंफार गडबड झाली, परंतु आता लोकांच्या लक्षात आलं आहे की ए टी पवार साहेबांच्या पावलावर पाऊल ठेवून आज नितीनभाऊ पवार हे सुद्धा आपल्या मतदारसंघाचा विकास करीत आहेत. आपल्या नाशिक जिल्ह्यात आमदार नितीनभाऊ पवार यांनी सर्वाधिक निधी मिळवला, त्यामुळे जसं ए टी पवार साहेबांचं काम होतं तसंच आमदार नितीन पवार साहेबांचंसुद्धा काम आहे. आज या ठिकाणी स्मृतीस्थळावर आलेल्या सर्व कार्यकर्त्यांचे मी मनपूर्वक आभार मानतो आणि ए टी पवार साहेबांना एक पुन्हा आदरांजली अर्पण करतो. धन्यवाद.
शक्तिस्थळ या दळवट कर्मभूमी असलेल्या या कळवण, सुरगाणा, देवळा, सटाणा यांच्याबरोबरच या पूर्ण उत्तर महाराष्ट्राचे भगीरथ असलेले कैलासवासी ए टी पवार साहेब यांची आज 28व्या जयंतीच्या निमित्ताने आज साहेबांना या शक्तीस्थळावर अभिवादन करण्यासाठी साहेबांवरती प्रेम करणारे सर्व पक्षीय, सर्व विचारधारेचे सर्व मंडळी या ठिकाणी आज या ठिकाणी आलेली आहे. जो काही कळवणसारखा आदिवासी भाग, त्याच्यात या दळवट सारख्या अतिदुर्गम ठिकाणी एका साध्या गरीब शेतकरी कुटुंबात साहेबांनी जन्म घेऊन अतिशय उच्च असं शिक्षण त्या काळात प्राप्त केलं. साहेबांना त्यांच्या तरुणपणात त्या काळातील सर्व वरिष्ठ धैर्यशील राजेंसारखे असे सगळे मातब्बर मंडळीच्या मार्गदर्शनाने आणि कळवण तालुक्यातील काही जाणकार मंडळींच्या माध्यमातून साहेबांचा राजकीय प्रवास साधारण 1968, 67, 68 या साली जिल्हा परिषद पंचायत समितींच्या माध्यमातून या ठिकाणी झालेला. आणि आम्ही मग आमचा जे काही तरुणपण असतं त्या वयात साहेबांच्या कामावर भाळून आम्हीसुद्धा आमच्या शिक्षणाच्या कॉलेज जीवनातच साहेबांच्या विचारधारेकडे आकर्षित होऊन या क्षेत्राकडे आकर्षित झालो आणि साहेबांचं काम जवळून बघण्याची जी संधी आली तर त्याच्यात जो काही आजचा कळवण आहे, सुरगाणा आहे, देवळा आहे, जो आज आपण चौफेर विकास जो बघतो याच्यात स्वर्गीय कैलासवासी ए टी पवार साहेबांची साधी राहणी आणि हा तालुक्यातल्या गरीब माणसाला प्रवाहात आणण्यासाठी, गरीब शेतकरी तो कुठल्याही समाजाचा असो, याच्यासाठी अहोरात्र केलेलं काम आम्ही उघड्या डोळ्यांनी जे बघितलं, साहेबांनी स्वतःकडे स्वतःसाठी ते कधी जगताना मला दिसलेच नाही. एक अर्जुन सागरसारखं मोठं धरण ते उभं करू शकले. लहान मोठे लपा तर खूप आहेत, परंतु कळवण तालुक्यातील एक छोट्यातल्या छोटी दोन पायपाच्या फरचीपासनं तर जे काही वैभव आज आपण बघतोय ते त्यांनी एकट्याने त्यांच्या स्वप्नात बघून एक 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 स्टेज ते पूर्ण करत गेले. आणि मग आमच्याच तरुण काळात साहेबांचे चिरंजीव आजचे विद्यमान आमदार नितीन भाऊ हे सुद्धा त्या काळात मग आम्ही समवयस्क थोडे असल्यामुळे पंचायत समितीच्या माध्यमातून भाऊंनी ते काम सुरू केलं आणि त्याच पावलांवर पाऊल ठेवून जो विकास साहेबांना अभिप्रेत होता, जे काही कामं त्या काळात साहेबांचे जे स्वप्न होते, जे आम्ही बघायचो, ते स्ट्रगल करायचे, जसं ओतूर धरणासारखं धरण, जामशेत, इंशी, मेहदर असे काही पाझर तलाव जे अपूर्ण राहिलेले होते, तेच जनतेमध्ये जाऊन जनतेच्या आशीर्वादाने मागच्या 5 वर्षात भाऊंनी आमदार म्हणून काम करत असताना ते सुरू केलं. आज खूप दिवसाचं प्रलंबित ओतूर धरण पूर्णत्वाकडे जात आहे, त्याचाही मनस्वी पूर्ण तालुक्यावासियांना आनंद आहे. आज या दुसऱ्या पंचवार्षिकाच्या निमित्ताने आज जयंतीच्या या दिवशी खरं तर हा एक कळवण तालुक्याच्या दृष्टीने म्हणजे आनंद उत्सवाचा दिवस म्हटला तरी चालेल, कारण ज्या दिवशी साहेबांचा जन्म झाला तोच दिवस खऱ्या अर्थाने या कळवणचा भाग्योदयाचा दिवस आहे असं मी समजतो. आणि आज म्हणून अनेक गावातून कार्यकर्ते दिवसभर या ठिकाणी येऊन साहेबांना अभिवादन करण्यासाठी इथं पोचतील. अशा या महान व्यक्तिमत्वास आज साहेबांचे सहकारीसुद्धा इथं देसाई दादा आमच्याबरोबर आहेत. पूर्वी आम्ही त्यांचे विचार ऐकून, भाषणं ऐकून साहेब काय होते, काय आहेत ते आम्ही समजून घ्यायचो. आणि मागच्या 20-25 वर्षातला साहेबांचा जो सहवास आहे त्या सहवासाने झपाटून ह्या तालुक्याला आपल्याला जो विकासाचा रथ साहेबांनी चालू केलेला आहे तो पुढेही चालू ठेवण्यासाठी आम्ही सगळे लहान कार्यकर्ते प्रयत्न करीत आहोत.